तुम्हासनी मित्रांनो काय वाटलं, मी कचरा जर का टाकला तर तो समुद्राला गेल्यानंतर तो माझ्या परत येणार नाही? हे बघू शकता तुम्ही की तुम्ही टाकलेला कचरा तुमच्यापर्यंत समुद्र पण घ्यायला तयार नाही. त्यामुळं कचरा जरी टाकायचा असला तरी तो विल्हेवाट कशा पद्धतीनं लागेल हे बघितलं पाहिजे मित्रांनो. कारण का असा कचरा जर का ते तुम्ही समुद्राच्या सपाटीच्या क्या ठिकाणी किंवा निचरा होणाऱ्या पाण्याच्या ठिकाणी बॉटल्स बिटल्स वगैरे टाकाऊ वस्तू जरी टाकल्या तरी ह्या अशा पद्धतीनं समुद्रात मिळतात, पण परत तुमच्या शेजारी येऊन दुसऱ्याच्या शेजारी जाऊन पडतात. त्यामुळे हे अशा पद्धतीचा कचरा, चप्पल बिप्पल बघू शकता तुम्ही क कशा पद्धतीनं घाण समुद्र कप करतो आपण, आणि याला सर्वस्व जबाबदार आपणच आहोत. या काय कोणत्याही वस्तू किंवा गोष्टी किंवा ह्या ग कचरा समुद्रानं स्वतःहून मागून घेतलेला नाही. यामध्ये प्लास्टिक असेल, पिशवी असेल तुमची, बघू शकता किती कचरा पडलेला आहे, बघू शकतो आपण. पूर्ण हा कचरा आपणच केलेला आहे, त्यामुळं ह्याची कारनामे आपल्याला भोगावीच लागणार. यात काही चुकीचा संदेश असेल तर मी माझे सर्व शब्द मागं घेतो, कारण का हा कचरा केलेला आपणच आहे, याला जबाबदार पण आपणच आहोत. स्वच्छ भारत अभियानच्या मान अंतर्गत जर का आपण हा कचरा बाहेर काढून जर का विल्हेवाट लावायचा ठरवला तरी सुजलाम सुफलाम भारत व्हायलाही शक्य तेवढा कालावधी लागणार नाही. फक्त प्रत्येकानं याची काळजी घेतली पाहिजे की मी कचरा करणार नाही आणि करू पण देणार नाही. बघू शकता टाकाऊ बॉटल्स पाण्याच्या, त्यानंतर प्लास्टिक दुधाच्या पिशव्या, पावडरचे डबे, चप्पल बिप्पल जे हे काय आहे त्या गोष्टी काय समुद्रानं स्वतःहून मागून घेतलेल्या नाही किंवा स्वतः समुद्रानं वापरलेले नाही. याला आपण सर्वस्व जबाबदार आहोत. दारू पण पिणाऱ्या व्यक्तींना पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजे की आपण दारूची बॉटल पिऊन कुठं टाकली पाहिजे, त्याची विल्हेवाट कुठं केली पाहिजे. बिसलरी बॉटल असो, बघू शकता तुम्ही. कोल्ड्रिंक जरी पिलं असलं तरी आपण यामध्ये टाकलेलं आहे. हे समुद्रानं सर्व कचरा तुमच्या दारात आणून टाकला आहे मित्रांनो. इथे बघू शकता तुम्ही, जेवढा समुद्रात तुम्ही कचरा फेकलेला होता, नदी नाले ओढे वगैरे यांच्यामार्फत हा सर्व तुमच्यापर्यंत नेऊन दिलेला आहे. माझ्यापर्यंत हा गोष्टी असल्या घाण याला नकोत. याला सर्वस्व जबाबदार आपण आहोत. दात घासायचे ब्रश असो, पाण्याची बॉटल्स असो, चप्पल तरी बघायलाच नको मित्रांनो. आईस्क्रीम खाल्लेले डबे असतील, बघू शकता तुम्ही कचरा, हा सर्व कचरा आपण टाकलेला आहे समुद्रामध्ये.
आणि हा समुद्रानं एक एक करून काडीनी काडी तुमच्यापर्यंत दारात परत पाठवलेला आहे. बघू शकता तुम्ही. बिस्किटचे कवर जरी असले तरी ते पण तुम्ही समुद्रात टाकलेले, ते पण समुद्रानं तुमच्यापर्यंत परत रिटर्न पाठवलेत. याला सर्वस्व आपण जबाबदार आहोत. प्लास्टिक कचरा वगैरे जो काही नाल्यातून वड्यातून अन्य जाताना कुठं कामाला जाताना कचराची पिशवी फेकणे, हे बघू शकता तुम्ही. पूर्ण एक एक करून हा सगळा कचरा तुमच्यापर्यंत पोचवा लागला आहे समुद्र. आणि जोपर्यंत समुद्र शांत आहे तोपर्यंत आपण जिवंत आहोत. अन्यथा ज्यावेळी समुद्र खवळून जाईल की जेणेकरून ही घाण इथून गेली पाहिजे, म्हणजे मनुष्यहानी ही होणार ही शंभर टक्के, यात काही शंकाच नाही. फक्त याला जबाबदार आपण लोक आहोत.